आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. जिल्हा हादरला, पोलिसांना गुंडांकडून तरुणाचा खून करून नवीन वर्षाची देण्यात आली सलामी. आमचे सांगली प्रतिनिधी मुकुंद मोहिते कळवतात की सांगली शहर आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी खुनाच्या घटनेनं हादरून गेलं आहे. घरातून चालत निघालेल्या एका 22 वर्षीय तरुणावर चौघा हल्लेखोरांनी पाठलाग करून धारदार शस्त्राने वार केला. पोटात, पाठीत, मांडीवर वर्मी घाव बसलेल्या तरुणाचा काही क्षणात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. विष्णू सतीश वडर, वय 22, राहणार वडर कॉलनी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. पोलिसांनी संशयित हल्लेखोर आर्यन पाटील आणि विष्णू वडर याच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. कॉलेजच्या परिसरात गाठलं आणि सपासप वार. मृत विष्णू वडर आणि संशयित हल्लेखोर आर्यन पाटील, विष्णू वडर हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. संशयितांमध्ये काही महिन्यापूर्वी वाद झाला होता. आज विष्णू धोत्रे या त्यांच्या मित्रासोबत सांगली शहरातील कॉलेज कॉर्नर परिसरातील GA college समोरून निघाला होता. यावेळी संशयित पाटील आणि वडर यांच्यासह अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने त्याच्यावर हल्ला केला. यात पाठीत, पोटात आणि मांडीवर वर्मी घाव बसल्याने धोत्रे हा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. जखमी विष्णूला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. विष्णू गंभीर जखमी झाल्याचे पाहून हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केलं. यावेळी परिसरातील नागरिकांनी विष्णू याला जखमी अवस्थेत शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शहर विभागाचे उपअधीक्षक भागवत, निरीक्षक भालेराव यांच्यासह विश्रामबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. घटनास्थळाचा पंचनामा करून संशयिताच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली. दरम्यान सदरचा खून हा पूर्वी झालेल्या भांडणातून झाल्याची माहिती पुढे येत आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली असून विष्णूच्या अशा अचानक झालेल्या मृत्यूने त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून लवकरच सर्व संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात येईल, असंही पोलिसांनी सांगितलं आहे.